नमस्कार, आज आपण हे फूल कसं विणायचं ते शिकणार आहोत. खूप छान दिसतं हे फूल. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. सुरुवातीला आपल्याला स्लिप स्टिच करायचे, स्लिप not करायचे, म्हणजेच एक गाठ मारून घ्यायचे. आता अगोदर साकळ्या घ्यायच्यात आपल्याला 3 4 5 6 8 9 आणि 10, 10 साकळ्या घेतल्या. परत पहिल्या साखळीवरती राऊंड करून घ्यायचा. हे असं आपलं गोल तयार होते. आणि आता आपल्याला या गोलमध्ये मुख्य खांब घालायचे आहेत. असे मुख्य खांब घालायचे आहेत, 18 खांब घालून घ्यायचे. 18 मुख्य खांब घातले त्या राऊंडमध्ये. आणि परत हा दुसरा कलर जोडून घेतला आहे. तर आपल्याला 1 2 3 4 5 6 7 8, 8 साकळ्या घेतल्या आपण. आता आपल्याला वरनं खाली विणत जायचं आहे. हे बघा, असं प्रत्येक साखळीवर आता आपल्याला खांब टाकायचा आहे, अर्धवट खांब टाकायचा आहे. आता हे बाहेर न काढता परत दुसऱ्या साखळीतनं आणखीन हे असं प्रत्येक साखळीतनं असं बाहेर काढायचं. पूर्ण आपले किती 1 2 3 4 5 6 7 8, 8 झाले. आता हे याच्यातनं बाहेर काढायचं असं. आणि पुढच्या खांबावर जोडून घ्यायचं, घट्ट असं जोडायचं. बघा अशी पाकळी तयार होते आपली. त्याच्या पुढच्या ह्याच्यामध्ये स्लिप स्टिच करायला घ्यायची आणि परत 10 साकळ्या घ्यायच्या. 8 साकळ्या घ्यायच्या. 8 साकळ्यावर 8 खांब आले पाहिजेत आपण असे अर्धे, बघा असे. आणि परत पूर्ण ह्याच्यातनं बाहेर काढायचं.
आणि पुढच्या खांबावर याला जोडून घ्यायचं. हे बघा अशा पाकळ्या दिसतात असंच. आणि त्याच्या पुढच्या खांबावर स्लिप स्टिच करून परत पाकळी करायची. असे पूर्ण करून घेते मी. हे बघा असं पूर्ण करून घेतले मी. खूपच सुंदर दिसते हे फुल. 1 2 3 4 5 6 7 8 पाकळ्या झाल्यात आपल्या. जर 6 पाकळ्याचं करायचं असेल तर आतले राऊंड कमी घ्यायचे. हे फुल कशासाठी तुम्ही वापरू शकता. यापासून ताटावरचा किंवा तोरणपट्टीसुद्धा खूप छान दिसते याची. अशीच फुलं करून अशी एकाला एक जोडून तोरणपट्टी पण करता येते. आणि वेगळी काहीतरी डिझाईन आहे ही, विणकाम पण फार वेगळं आहे याचं. तर त्यासाठी तुम्ही नक्की माझा व्हिडिओ बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये सांगा मला आवडलं का ते. आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.